दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik महानगर परिवहन महामंडळाच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या सिटीलिंक बस सेवा पुन्हा एकदा ठप्प झाली आहे. यामुळे नागरिक तसेच विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. दिनांक 29 फेब्रुवारी रोजी सिटीलिंक बस सेवेला पुन्हा एकदा ब्रेक लागलाय. गेल्या 3 महिन्यापासून वेतन थकीत असल्याने व बोनस मिळत नसल्याने सिटीलिंक चालक व वाहकांनी हा संप पुकारलाय. दररोज विद्यार्थी तसेच नागरिक मोठ्या संख्येने सिटीलिंकने प्रवास करतात. मात्र वारंवार पुकारण्यात येणाऱ्या या संपामुळे नाशिककर हैराण झालेत. दरम्यान सिटीलिंक कर्मचाऱ्यांनी दक्ष न्यूजकडे आपली व्यथा मांडली आहे.
मुलांचे पेपर चालू आहे आणि संप केलेला आहे, संपाचं कारण काय?
सर, आम्हाला त्या मुलांचं नुकसान नाही करायचं. संपाचं कारण एकच आहे, 3-4 महिन्यापासून आमचे पेमेंट रखडलेले आहेत. यांनी आश्वासनं देऊन सुद्धा हे पाळत नाही. आता 2 दिवसापूर्वी आश्वासन दिलं होतं, ते पण त्यांनी पूर्ण केलेले नाही. मग जर पगारच नाही झाले तर आम्ही खायचं काय, करायचं काय? आमचे पण मुलं बाळं शाळेत आहे, शाळेत आम्हाला त्रास देत आहेत की फोन करून विचारताय पैसे द्या, पैसे द्या. आम्ही कुठून फी भरायची? जर पगार देत नाही टायमावर तर आम्ही करणार काय आहे सर याच्यात?
तुमचे किती महिन्याची पेमेंट बाकी आहे?
आमचे 3 महिन्याचे पेमेंट बाकी आहे सर, आणि PF SI हे 1.5 वर्षापासून बाकी आहे. जोपर्यंत PF SI हे क्लिअर करणार नाही तोपर्यंत आम्ही गाडीवर चढणारच नाही. संप तोपर्यंत चालूच ठेवणार आहे आम्ही.
संपामध्ये किती कंडक्टर सामील आहे?
संपामध्ये जवळजवळ 300-400 कंडक्टर सामील आहे आणि प्रत्येकाचेच पेमेंट रखडले. काही तर हातावरची मुलं आहेत सर, इथं बाहेरून आलेले आहेत, आदिवासी भागातून आलेले आहेत, त्यांना तर वारंवार रूम बदलावं लागते आहे, त्यांना इतका मनस्ताप सहन करावा लागतोय, यांना त्याची कळकळसुद्धा येत नाही. आज प्रशासनाला सुद्धा एवढ्या वेळेस संप करून सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. खरं तर हे प्रशासन जाग नाही, हे झोपलेलंच प्रशासन आहे असंच म्हणावे लागेल सर.
मागणी आहे तुमच्या आज वारंवार 1.5 ते 2 वर्ष झाले सिटीलिंक चालू होऊन वारंवार तुम्ही संप करताय, संपाचं कारण काय?
कारण आमचं 3 महिन्यापासून वेतन रखडवलेलं आहे. इथून मागे पण आमचं 7 वेळेस संप झाला, त्याच्यात पण वेतनाचंच कारण होतं का वेतन वारंवार अटकवलं जातं आहे. त्याच्यामुळं आम्ही बाहेरून आलेले मुलं आहे, तर आम्ही घरात खायचं काय आणि घरभाडं कसं भरायचं, आमच्या आज फार हाल चालू आहे. आणि त्यांनी वर्षभरापासून PF SI पण भरलेला नाही आहे आणि आमचे विकली ऑफचे पैसे पण देत नाही. ते विकली ऑफचे पैसे मिळतात त्यांना, पण ते विकली ऑफचे पैसे देत नाही आम्हाला. आणि 3 वर्षे झाले पगार 1 रुपया पण वाढ झालेली नाही पगारामध्ये.
आणि जे आमचे थकबाकी रक्कम ती पण आम्हाला अजूनपर्यंत मिळालेली नाही.
आमच्या प्रमुख मागण्या काहीच नाही. आम्हाला 2-1.5 वर्षापासून ESI किंवा PF दिलेलं नाही आणि 3-4 महिन्यापासून पेमेंट रखडलेले आहेत. ते त्यांनी पेमेंट आमचे अकाउंटला किंवा ESI असेल, PF असेल, त्यांनी जमा करावा तरच आम्ही इथनं गाड्या काढू.
आज मुलांचे पेपर चालू आहे तरी पण तुम्ही संप केलेला आहे, याच्याबद्दल काय सांगशाल?
सर, मजबुरी आहे आमची. जर आम्हाला पेमेंटच नाही तर आम्ही कसं काय म्हणजे करू की आम्ही बाहेरून आलेलो आहेत. आमचे घरभाडे असतील किंवा लाईट बिल असेल किंवा पाणीचा प्रश्न असेल किंवा खाण्यापिण्याची समस्या असतील, आम्ही खाऊ कुठून किंवा आम्ही काय करू, म्हणजे आर्थिक आमची गरज कसं काय आम्ही भागू शकू? जर पेमेंटच नाही भेटेल तर कसं काय आम्ही पूर्ण करू शकत नाही. त्याच्यामुळं आम्ही हा संप पुकारलेला आहे.
त्यामुळे आता सिटीलिंक कर्मचाऱ्यांचा हा संप कधी मिटणार या प्रतीक्षेत नाशिककर आहेत. परंतु नागरिक व विद्यार्थ्यांच्या त्रासाचं काय असा प्रश्न नाशिककरांना पडलाय. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.